अजय आपल्याला पाहायला मिळतात. तर गोलंदाजी मार्कवर सुरेश सावंत, काळमवाडी एक्सप्रेस आपल्याला पाहायला मिळतात गोलंदाजी मार्कवर. व्हाईट बॉलचा इशारा येतोय पंचांचा. पहिला चेंडू डॉट, त्यानंतर व्हाईट आपल्याला पाहायला मिळतोय. चला धामवडे संघ आणि पुनवत संघ आपण तयार राहायचंय. यानंतर लगेच आपला सामना खेळवला जाईल. धामवडे संघ आणि पुनवत संघ त्यानंतर आपला सामना खेळवला जाईल, याची दक्षता घ्या. पहिला फार झालाय, जरासं आयोजकांना सहकार्य करा, धावत जा. नवीन फलंदाज अजित मैदानाच्या आतमध्ये आपल्याला जाताना पाहायला मिळत आहेत. अजित दादा सोनार आपल्याला विनंती असेल जरा स्पीडअप घ्या, कारण आपल्याला पहिलाच फार वेळ झालाय. सुरेख अशी गोलंदाजी सुरेश सावंत याची आपल्याला पाहायला मिळते. कॅचडीचा कॉल आहे, खेळाडूंना विनंती असेल स्वतःला जपा. खेळ भावना, खेळ हा खेळ खेळासारखा होणार आहे, पण स्वतःला प्रथम जपा, कोणतीही इजा होणार नाही याची दक्षता घ्या. सुरेख अशी गोलंदाजी, अचूक टप्पा, अचूक लाईन आणि लेंथ. सुरेश त्याचं उत्तम उदाहरण सुरेश सावंत यांनी दिलंय. सुरेख असा झेल विक्रमचा देखील करावं तेवढं कौतुक कमी आहे. सुरेख असा झेल विक्रम यांच्या माध्यमातून देखील घेण्यात आला होता. नवीन गोलंदाज सुनील, नवीन गोलंदाज सुनील स्ट्रायकिंग एंडला अजय. हलक्या हाताने टोलवला, एक धाव त्याची त्याच्या वेगाने पूर्ण, दुसरीचा प्रयत्न होईल का? हा ना, हा ना, ना, एकाच धावेवर समाधान मानावं लागेल. चला, धामवडे आणि पुनवत संघ दोन्ही संघांनी यायचंय. धामवडे आणि पुनवत संघाचे कर्णधार दोन्ही संघाच्या कर्णधारांनी यायचंय. नाणेफेकीचा कॉल जाईल, पंचांचा इशारा येतो. याच दरम्यान व्हाईट बॉलचा इशारा येतोय. त्या चेंडूचा कॉल आहे, खेळाडू धावतायत, पळतायत, ऊन आहे, मात्र नो मॅन्स लँड मध्ये चेंडू जातोय आणि 2 धावा या ठिकाणी पूर्ण होत आहेत अजित सोनार यांच्या बॅटमधून. अजितकडे देखील क्षमता आहे, मोठे फटके मारण्याची क्षमता आहे. पुन्हा एकदा कॅचची संधी आहे. रघु सावंत, काय सुरेख असा झेल. नक्कीच अजित बारक्या नक्कीच आपल्या संघाच्या परफॉर्मन्सवर खुश असतील. नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये येताना पाहायला मिळतोय राहुल. राहुल धावत जा, राहुल धावत जा मित्रा. अजित सोनार विकेटच्या पत्त्यामध्ये दुसरा धक्का, दुसरा हादरा लागतोय MCC sports Mandur या संघाला. कुठेतरी स्टायलिश स्टारची कमी देखील त्यांना निर्वाह वाटत असेल, कारण आज जर पाहिलं तर आमदार चषक आहे आणि त्यामध्ये अनेक मातब्बर खेळाडू, स्वराज्यवंशी शिराचे अनेक मातब्बर खेळाडू आपल्याला खेळताना पाहायला मिळणार आहेत. सुरेख अशी गोलंदाजी सुनील यांची. आतापर्यंत पाहिलं तर धावसंख्या चांगली ठेवली, जपून ठेवली, फक्त आणि फक्त 7 धावा. अजयला नॉन स्ट्रायकिंगवर ठेवून उत्तमरित्या त्यांचा प्लॅन एक्झिक्यूट झालाय कळंबदेवी स्पोर्ट्स काळमावली संघाचा. आणि डायरेक्ट हिट, पाहूया पंचांचा इशारा काय मिळतोय. पंचांचा इशारा पाहूया काय येतोय. पंच डिस्कस करतील इशारा येताना, not आउटचा इशारा. सुरेख थ्रो जरूर होता, मात्र पंचांचा इशारा नॉट आउटचा इशारा येताना पाहायला मिळतोय. सुरेख असा हिट, बुल्सआय ज्याला म्हटलं जातं तसं काहीतरी क्षेत्ररक्षकांनी मारलं होतं. अजय सिंगल धावेमध्ये येताना पाहायला मिळतोय. स्ट्राईक स्वतःकडे ठेवताना पाहायला मिळतोय. दोन षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते फक्त आणि फक्त 9 धावा. म्हणजेच की काय या हाणामारीच्या स्लॉट षटकामध्ये अजय याला आक्रमक पारी खेळावी लागेल. जर आपल्या संघाला सुस्थिती न्यायचं असेल तर नक्कीच सुरेख अशी पारी खेळावी लागेल. गोलंदाजी मार्क आता नवीन गोलंदाज विशाल आपल्याला पाहायला मिळतोय. अजयला मोठे फटके मारावे लागतील. अजयकडे ती क्षमता आहे मोठे फटके मारण्याची आणि ते मारू शकतात. चला पूर्व संघाचे कर्णधार यायचं लगेच. पूर्व संघाचे संघ आहे. पहा, म्हटलं होतं ना, जोपर्यंत अजय स्ट्राईकला आहे तोपर्यंत MCC Mandur संघाच्या आशा पल्लवित आहेत. कुठेतरी अजयला या आधीच्या चेंडूवर दोन चेंडू अगोदर जीवदान मिळालं होतं. म्हटलं होतं ना, अजयकडे ती क्षमता आहे आणि अजय तो मारू शकतो. एक आलाय, अजूनची अपेक्षा आहे. पंचांचा इशारा, व्हाईट बॉलचा इशारा. चला पूर्व संघाचे कर्णधार आणि धामवडे संघाचे कर्णधार या ठिकाणी पोहोचले. पूर्व संघाचे कर्णधार यायचं आहे. सन्माननीय बुधलू दादा बेर्डे, मुंबई पोलीस आणि महेशदादा पवार यांना विनंती करतो की आपण व्यासपीठावर यायचं आहे. हा फुल टॉस चेंडू आणि त्याचा फुल गोल मात्र वसूल केलाय का? मात्र क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी तैनात. रनआउटची नामी संधी, संधीचं सोनं मात्र करता आलेलं नाही.
चला पूर्वज संघाचे कर्णधार.
जसं टॉस करून घ्यायचं आहे. बुधलू दादा बेर्डे यांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते या पुढील सामन्याचा टॉस आपण करायचा आहे. तर पहा काय झेल आणि चेंडूचा आश्रय दाखवलाय, रस्ता दाखवलाय. अजय याला सुरेख अशी फलंदाजी करत होता. नेक्स्ट टाइम
ताकद कुठेतरी कमी पडली. नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये, किरण आपण पाहतोय. सन्माननीय बुधाजीदादा बेर्डे यांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते नाणेफेकीचा कौल करायचा यायचा आपण. सुरेख अशी गोलंदाजी, आखडून ठेवलाय, जखडून ठेवलाय. षटकार जरूर आला पहिल्या चेंडूवर, मात्र नक्कीच आपण पाहतोय संघाची धावसंख्या जाऊन पोहोचली फक्त आणि फक्त 18 धावा. महेशदादा पवार, मुंबई पोलीस यांच्या शुभ हस्ते टॉस केला जातोय. MCC sports Mandur संघातून बिलॉंग करतात महेशदादा पवार, मुंबई पोलीस यांच्या शुभ हस्ते नाणेफेकी.
कॉल करा.
एका बाजूला जांभळादेवी स्पोर्ट्स पुनवत तर दुसऱ्या बाजूला धामणवाडी संघ आपल्याला पाहायला मिळतोय. याच दरम्यान पंचांचा इशारा, व्हाईट बॉलचा इशारा येतोय.
पुनवत संघाने नाणेफेक जिंकली आणि गोलंदाजीचा निर्णय घेतला. 2 षटकांची ती लढत असेल, त्याची आपण दक्षता घ्या. महेशदादा पवार यांचा या ठिकाणी यशोचित असा सन्मान केला जातोय. सर्जेदादा उसगावकर यांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते महेशदादा पवार मुंबई पोलीस MCC sports Mandur संघाचे समर्थक आहेत, त्यांचा या ठिकाणी यथोचित असा सन्मान केला जातोय. संघाची धावसंख्या 3 षटकांच्या अखेरीस 22 धावा आणि 18 चेंडू आणि 23 धावांचा माफक आव्हान असेल जिंकण्यासाठी. चला लगेच क्षेत्ररक्षण लावून घ्या. सन्माननीय नाथाजी दादा यांच्या शुभ हस्ते बुधाजी दादांचा यथोचित असा सन्मान केला जातोय. बेर्डेवाडीतील एक ग्रामस्थ मुंबई पोलीस दलात कार्यरत असलेले बुधाजी दादा बेर्डे यांचा या ठिकाणी यथोचित असा सन्मान केला जातोय. नाथाजी दादा यांच्या शुभ हस्ते केला जातोय सत्कार. एक लेजंड खेळाडू आहेत विठ्ठलवाडी संघाचे, माऊली स्पोर्ट्स माऊली 11 विठ्ठलवाडी आरळा या संघाचे एक लेजंड खेळाडू आहेत. त्याला सामना त्वरित चालू ठेवायचा आहे. फलंदाज पाठवा आणि महेश पवार यांची वाट बघतायत संघ MCC sports Mandur. जरा महेश दादा घाई करा जरा.
यस, धामवडे गावचे ग्रामस्थ सन्माननीय वाल्मिकदादा मोहिते, शिवम इलेक्ट्रिकलचे प्रोप्रायटर आणि खास आपल्या संघाला सपोर्ट करण्यासाठी 300-400 किलोमीटरचा प्रवास करून या ठिकाणी आले, त्यांचा देखील आभार आहे. आणि यायचंय वाल्मिकदादा, यायचं आपला देखील या ठिकाणी यथोचित असा सन्मान केला जाईल. पंच सामन्याला सुरुवात करायची आहे, कारण पहिलाच आपल्याला फार वेळ झाला सकाळच्या सत्रामध्ये आणि दुपारचं सत्र थोड्याच वेळात चालू होईल 10 मिनिटामध्ये. लगेच सुरुवात करायचं आहे. वाल्मिकदादा यायचंय, वाल्मिकदादा मोहिते सपोर्ट करण्यासाठी आले, त्यांचा देखील या ठिकाणी यथोचित सन्मान केला जातोय. वाल्मिक मोहिते सर, शिवम इलेक्ट्रिकलचे प्रोप्रायटर आणि धामवडे गावचे एक ग्रामस्थ ज्यांनी अनेक वर्ष धामवडेचं क्रिकेट पाहिलंय जवळून, असे वाल्मिक दादा आणि आपल्या गावाला आपल्या पोरांना सपोर्ट करण्यासाठी खास गावावरून या ठिकाणी आले. रघु सावंत फलंदाजी मार्क पाहायला मिळतोय. रघु स्ट्रायकिंग एंडला पाहिलं तर रघु, नॉन स्ट्रायकिंग एंडला गणेश आपल्याला पाहायला मिळतोय. गोलंदाजी मार्कवर दीपक आपल्याला पाहायला मिळतोय. दीपकचा पहिला चेंडू, 18 चेंडू आणि 23 धावांचं माफक आव्हान आहे. पहिल्या चेंडूवर 2 धावा, तिसरीचा प्रयत्न होईल का? मात्र नकार दिलाय. पहिला चेंडू रघुच्या बॅटमधून 2 धावा अर्जित केल्यात आपण पाहू शकतो. दीपक उलटा चेंडू आहे, कॅचडीचा कॉल आहे, खेळाडू 2 तैनात आहे, काय घडतंय?
रघुच्या बॅटमधून 2 धावा अर्जित केल्यात आपण पाहू शकतो.
आणि सुरेख असा झेल पाहायला मिळतोय. नक्कीच आज MCC sports मंदूरला प्रणवची देखील कुठेतरी कमी भासत असेल, कारण एका स्ट्रायकर गोलंदाज आहे प्रणव.
दीपक उलटा चेंडू आहे, कॅचडीचा कॉल आहे, खेळाडू 2 तैनात आहे, काय घडतंय?
चला, नवीन फलंदाज लगेच मैदानाच्या आतमध्ये जायचं, वेळ फार कमी आहे. काळमवाडी संघ सुरेश सावंत आपल्याला विनंती असेल, आपला नवीन फलंदाज लगेच मैदानाच्या आतमध्ये जायचं, कारण आउट झालेला फलंदाज 30 मैदानाच्या बाहेर येण्याआधी नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये जायचं आहे. सागर, सागर लगेच जायचंय मित्रा, वेळ फार कमी वेळ घ्या. सागर नवीन फलंदाज. प्रणवेचा तिसरा चेंडू, यष्टी रक्षक अजित सोनार यांच्याकडून कुठेतरी होती चूक. जिथे विकेट संपादन करण्याची संधी होती तिथे कुठेतरी गफलत झाली आणि गोशांकी क्षेत्रात एक धाव. अजित सोनार देखील पहा एक लेजंड खेळाडू आहेत MCC sports Mandur या संघाचे. सुरेख अशी गोलंदाजी, अचूक टप्पा, अचूक लाईन आणि लेंथ पाहायला मिळते. संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते फक्त 3 धावा. 4 चेंडूंचा खेळ झालाय आणि 3 धावा खर्च केल्यात. अचूक टप्पा, वेग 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 आणि भन्नाट असा वेग आपल्याला पाहायला मिळतोय गोलंदाज दीपक यांच्या माध्यमातून. सुरेख अशी गोलंदाजी, कुठेतरी रघु सावंत आउट झाल्यानंतर कुठेतरी दडपण आलं की काय. सुरेश सावंत डगआउटमध्ये असताना देखील नवीन फलंदाजाला संधी दिली आहे. मात्र सुरेश सावंत यांनी नवीन फलंदाजांवर विश्वास जरूर दाखवलाय, कारण त्यांना देखील माहिती आहे की अजून देखील 2 षटकांचा खेळ शिल्लक आहे आणि 2 षटकांमध्ये आपण तो स्कोअर करू शकतो, आपल्याकडे ती कॅपॅसिटी आहे हे सुरेश सावंतला जरूर माहिती आहे. त्यामुळेच की काय यंग टॅलेंटला त्याने संधी दिली आहे आणि गणेश कडे देखील ती क्षमता आहे. लेफ्ट आर्म फलंदाज आहे गणेश. तुकाराम नवीन गोलंदाज, एक लेजंड खेळाडू आहेत. MCC sports Mandur संघामध्ये पाहिलं तर आज यंग टॅलेंटला आराम दिलेला आहे आणि अनुभवी खेळाडू गोलंदाजी करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. पहिलं षटक जर पाहिलं तर सुरेख असं हाताळलं, दुसरं षटक तुकाराम यांच्या माध्यमातून हाताळताना पाहायला मिळतात. आपला अनुभव पणाला लावताना पाहायला मिळत आहेत तुकाराम. नक्कीच ज्या ज्या वेळेला प्रणव असतो त्या त्यावेळेस तुकाराम यांना आराम असतो, कारण प्रणवला संधी देतात ते. आणि आज मात्र प्रणवची कुठेतरी कमी आणि तुकाराम यांना गोलंदाजीची संधी.
सुरेख अशी गोलंदाजी.
आराम असतो, कारण प्रणवला संधी देतात ते.
अनुभव काय असतो, अनुभवाची शिदोरी काय असते ना सर, ते उत्तमरित्या दाखवताना पाहायला मिळतो तुकाराम हा गोलंदाज आपल्या गोलंदाजीमधून.
आणि आज मात्र प्रणवची कुठेतरी कमी आणि तुकाराम यांना गोलंदाजीची संधी. सुरेख अशी गोलंदाजी.
चला पुन्हा संघ आपण तयार राहायचं. एक षटकानंतर आपण लगेच आपलं क्षेत्ररक्षण सजवायचं आहे आणि धामवडे संघ आपण आपले बॅटर तयार ठेवायचे आहेत. सुरेश सावंत नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये येताना पाहायला मिळतोय. संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते फक्त आणि फक्त 5 धावा. 9 चेंडू, 9 चेंडू आणि 18 धावा, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक चेंडूवर 2 धावांची गरज आहे. कुठेतरी पहिल्या षटकामध्ये सागरने कुठेतरी मॅच लोड केली की काय, हलक्या हाताने टोलवला आहे. प्रणवची संधी कुठेतरी सुरेश सावंत यांनी चुकी केली की काय सागर यांना स्ट्राईकवर आणून, कारण पहिल्या षटकामध्ये पाहिलं तर 4 चेंडू तब्बल सागरने डॉट काढले होते. आता मात्र सागरला ते डॉट चेंडू भरून काढावे लागतील. चौकार षटकारांची आतिषबाजी उर्वरित चेंडूवर करावी लागेल. मात्र पुन्हा ती चुकी करताना पाहायला मिळतोय सागर हा फलंदाज. संघाची धावसंख्या जाऊन पोहोचतीये फक्त आणि फक्त 7 धावा. संघाची धावा जाऊन पोहोचते 7 धावा. 6 चेंडू आणि 16 धावांची गरज जिंकण्यासाठी. आणि गोलंदाजी मार्कवर पाहिलं तर अजित सोनार आपण त्यांना पाहतोय. अजित सोनार आपल्याला पाहायला मिळतात. 6 चेंडू आणि 15-16 धावांची गरज आहे. मॅच अजून देखील दोन्ही बाजूला ऑन आहे. पुढे येऊन सरसावून दिलाय ठेवून आर पार फरार, सीमा रेषे पार षटकार. अजित सोनार गोलंदाजी मार्कवर आपल्याला पाहायला मिळत आहेत. अजितच्या पहिल्या चेंडूवर षटकार आलाय. आता समीकरण असेल 5 चेंडू आणि 10 धावांची गरज विजयासाठी.
गरज आहे. मॅच अजून देखील दोन्ही बाजूला ऑन आहे.
या पहिल्या 2 ओव्हरमध्ये, पहिल्या ओव्हरमध्ये 4 चेंडू खाल्ले होते सागरने. तोच सागर आता कुठेतरी मारताना पाहायला मिळतोय, आपली चमक दाखवताना पाहायला मिळतोय.
पुढे येऊन सरसावून दिलाय ठेवून आर पार फरार.
5 चेंडू आणि 10 धावांची गरज विजयासाठी अजून देखील जिंकण्यासाठी.
पुन्हा एकदा पुढे येऊन सरसावून मारण्याचा प्रयत्न होता. तू शेर तर मी सव्वा शेर असं दाखवून देतोय आपल्या गोलंदाजी मार्क मधून अजित सोनार. षटकार जरूर आहे. त्यानंतर गोशांकी क्षेत्रात एक धाव. पुन्हा एकदा मोठा फटका मारण्याचा फटका होता. एक धाव पूर्ण, दुसरीचा प्रयत्न. सुरेख असा थ्रो आणि पंचांचा इशारा पाहूया काय येतोय. सुरेख असा थ्रो, पंचांचा इशारा काय येतोय. पंचांचा बोट आकाशाकडे म्हणजेच OUT out. सागरला मात्र परतावं लागेल रनआउटच्या स्वरूपात. पहिला धक्का, पहिला हादरा लागतोय. तिसरा धक्का लागतोय, माफ करा, तिसरा धक्का लागलाय काळम्मावाडी संघाला. योगेश नवीन फलंदाज, अजून देखील मॅच ऑन आहे. 2 चेंडू आणि 3 धावांची गरज आहे. रोमहर्षक सामना. सामना आवडला असेल तर नक्कीच एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या मित्रांनो. सुरेख असा सामना. सामना होता कुठे, 6 चेंडू 16 धावांची गरज होती आणि आता मात्र 3 चेंडू, 2 चेंडू आणि 3 धावांची गरज. 2 चेंडू 3 धावांची गरज जिंकण्यासाठी. माफ करा, 2 धावांची गरज आहे विजयासाठी. 2 चेंडू 2 धावांची गरज आहे. माफ करा, चुकी असावी. 21 धावा झाल्यात. अजून देखील 2 चेंडू आणि 2 धावांची गरज. 6 चेंडू 16 धावांची गरज होती. सुरेख असा चेंडू, पाहूया काय घडतंय. पंचांचा इशारा, पंचांचा बोट आकाशाकडे, म्हणजेच मॅच आता गॅसवर. 1 चेंडू 2 धावांची गरज. काय घडतंय, काय बिघडतंय आणि महत्वाची विकेट सूरज सावंत यांना.
रनआउट मार्फत परतावं लागेल. नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये सुनील. आता सुनीलच्या खांद्यावर जबाबदारी असेल. एक चेंडू 2 धावांची गरज. मॅच रोमांचक झाली आहे. 6 चेंडू 16 धावांची गरज होती. आता मात्र एक चेंडू 2 धावेवर मॅच येऊन ठेपली आहे. पाहूया काय घडतंय काय बिघडतंय. येणारा चेंडू सांगून जाईल. पंचांना विनंती असेल आपण लगेच वॉर्निंग द्यायची. सुनील, नवीन फलंदाज सुनील. एक चेंडू 2 धावांची गरज. काय घडतंय मॅच मध्ये? एक चेंडू 2 धावांची गरज. काय घडतंय? मॅच या ठिकाणी विजयी होतीये MCC sports Mandur. Kalambawadi संघाचा खेळ जर आवडला असेल ना मित्रांनो, टाळ्या होऊन जाऊ द्या, कारण एक षटकामध्ये 16 धावा पाहिजे होत्या आणि एक चेंडू 2 धावांपर्यंत.
एक चेंडू 2 धावांची गरज. काय घडतंय मॅच?